विकसित भारत buildathon 2025 या भारत सरकारच्या अभिनव उपक्रमाअंतर्गत आम्ही फाटक हायस्कूल रत्नागिरीचे विद्यार्थी विज्ञान प्रोजेक्ट सादर करत आहोत. नाविन्यपूर्ण भविष्याचा वेध घेणारे, मानवी जीवनाला उपयुक्त ठरणारे, कष्ट कमी करणारी संकल्पना मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आम्ही वोकल फॉर लोकल या थीम अंतर्गत विज्ञान प्रोजेक्ट सादर करणार आहोत.
तर समस्या अशी आहे की आजकाल मोबाईलमुळे अनेक कामे सहज सोपी झाली आहेत. वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर त्यासाठी डन्झो, मिशो, ॲमेझॉन असे अनेक ॲप उपलब्ध आहेत. पण आपली जी स्थानिक कोकणी उत्पादनं आहेत ती ऑनलाईन घरपोच उपलब्ध करून देण्यासाठी मात्र असं एकही ॲप नाही. लोकांना दररोजच्या जगण्यात सणासुदीला लागणारी फुले, पाने, जांभळे, तोरणे यासारखा रानमेवा तसेच स्थानिक असलेले कोकणी प्रॉडक्ट जसे की आंबा, काजू, फणस यांची गरज असते. हे पदार्थ नाशिवंत असल्याने ते जास्त वेळ विक्रेत्याकडे राहिले तर खराब होतात आणि गिऱ्हाईकांचीही गैरसोय होते.
आम्ही यावर उपाय म्हणून एक मोबाईल ॲप केला आहे. या ॲपद्वारे ग्राहक मोबाईलवर लॉग इन करून छोट्या विक्रेत्यांनी टाकलेले मालाचे फोटो आणि किंमत पाहू शकतो. हव्या असलेल्या वस्तू कार्टमध्ये ॲड करू शकतो आणि ऑनलाईन पेमेंट करून त्या ऑर्डर सबमिट करू शकतो. ती ऑर्डरची रिक्वेस्ट योग्य त्या विक्रेत्याकडे येते. तो आपल्या मोबाईलवरून ती ऑर्डर एक्सेप्ट करून पॅक करून तयार करतो. मग ॲपद्वारे त्या ऑर्डरसाठी एक डिलेवरी बॉय असाइन केला जातो. तो डिलेवरी बॉय ती ऑर्डर त्या विक्रेत्याकडून पिकअप करून ग्राहकाच्या पत्त्यावर डिलेवरी करतो.
आता मी तुम्हाला याची अधिक वैशिष्ट्ये सांगते. या ॲपमध्ये विक्रेता रोज सकाळी आपल्या मालाचे फोटो आणि किंमत अपडेट करेल, ज्यामुळे ग्राहकांना त्या दिवशी त्यावेळी उपलब्ध असणारा मालच या ॲपवर दिसू शकेल. तसेच या ॲपवर विक्रेत्यांची नोंदणी करणे, त्यांच्या आर्थिक व्यवहारांची काळजी घेणे आणि या संपूर्ण ॲपद्वारे चालणाऱ्या गोष्टींचे व्यवस्थापन करणे या गोष्टी सुपर ॲडमिन म्हणजेच मुख्य प्रशासक करू शकेल. यासोबतच ग्राहक, विक्रेते, डिलिव्हरी बॉय यांना रिअल टाईम नोटिफिकेशन्स देणे, ग्राहकांना ऑर्डर ट्रॅकिंग आणि रिपीट ऑर्डर करण्याची सुविधा अशा अनेक गोष्टी आपण या ॲपच्या माध्यमातून करू शकतो.
शेतातून घरात.